नमस्कार मित्रांनो रात्री जेवण झाल्यावर सासूबाई झोपायला त्यांच्या खोलीत निघून गेल्या त्यांची सोन मोनिका अजून किचन मध्ये काम करत होती तिने धुतलेली भांडी लावायला घेतली तेवढ्यात तिच्या मागे दरवाजा तिचा नवरा उमेश उभा होता त्याने तिला विचारले की मला एक कप कॉफी मिळेल का तिने मानेनेच होकार दिला आणि ती कॉफी बनून तिच्या खोलीत घेऊन जात होती आज तिच्याच खोलीत जायला तिचे पाय धजवत नव्हते थोड्या वेळात तिने पदर डोक्यावर घेतला आणि ती त्यांच्या खोलीत गेली तिने तिच्या पदराने पूर्ण डोके आणि चेहरा झाकला होता आतमध्ये तिचा नवरा उमेश बेडवर झोपला होता मोनिकाने आत येताच कॉफीचा कप समोरच्या टेबलवर ठेवला तिच्या येण्याची चाहूल लागताच तिचा नवरा उमेश उठून बसला मोनिकाने कॉफीचा कप टेबलावर ठेवला आणि ती माघारी किचन मध्ये जायला लागली तेवढ्यात उमेश तिला म्हणाला की तुझे कपडे वगैरे सगळे सामान पॅक कर मी तुला आणि आईला माझ्यासोबत दुबईला न्यायला आलो आहे हे ऐकून मोनिकाला आपल्या कानावर विश्वासच बसत नव्हता तिने त्याच अवस्थेत पदर चेहऱ्यावर पकडत त्याला बघायचा प्रयत्न केला पण तिला फक्त त्याचे पायच दिसले ती तशीच खोलीतून बाहेर आली आणि किचन मध्ये गेली तिने किचन मध्ये जाऊन आपली सगळी काम उरकली त्यानंतर तिने तिथे चटई टाकली आणि ती तिथे झोपली दुसऱ्या दिवशी सकाळी उमेशच्या आईने चूल पेटवली आणि तिच्या लाडक्या लेकासाठी चुलीवरची भाकरी आणि पिठलं बनवायला घेतलं कारण तिचा मुलगा उमेश एक वर्षाने दुबईहून आपल्या घरी आला होता उमेश तिथे आला आणि आईच्या शेजारी बसून तो तिच्याशी गप्पा मारत होता तो आईसोबत गप्पा मारत होता पण त्याचं सगळं लक्ष त्याच्या बायकोवरच होत उमेश बोलता बोलता आईला म्हणाला की आई घरात गॅस असताना सुद्धा तू चुलीवर स्वयंपाक का करत आहेस त्याची आई त्याला म्हणाली की बाळा तू सुद्धा लहानाचा मोठा चुलीवरच खाऊनच झाला आहेस तुझी बायको देखील चुलीवरच स्वयंपाक करते ती माझी फार काळजी घेते मला जरा सुद्धा काम करू देत नाही ती खूपच प्रेमळ स्वभावाची आहे देव अशी सून प्रत्येकाला देवो असे म्हणत त्याची आई चुलीवरची भाकरी पलटू लागली आज सासूबाई त्यांच्या सुनेची खूप स्तुती करत होत्या निलेशने बघितलं तर मोनिका समोरच्या अंगणात कपडे सुकायला घालत होती तेव्हा सुद्धा तिने चेहरा पदराने झाकून घेतला होता तेवढ्यात त्याला आठवले की काल जेव्हा तो अचानक काही न सांगता घरी आला तेव्हा आईसोबत त्याची बायको अंगणात गहू पाखडत होती पण त्याला बघताच तिने पदर घेतला आणि ती आतमध्ये गेली ते आई हसत म्हणाली की निलेश बहुतेक रोहिणीने तुला ओळखलच नाही आईने निलेशला जेवण वाढलं आणि ती तिच्या हाताने त्याला घास भरवत होती तिथेच किचन समोर दारात उभी असलेली मोनिका हे सगळं बघत होती आणि त्या दोघांचं बोलणं ऐकत होती तिला जाणवली की तिची सासू तिच्या मुलाचा किती लाड करते तिला तर लाड म्हणजे काय हेच माहिती नव्हतं ती अगदी लहान असतानाच आजारपणा तिच्या आईने या जगाचा निरोप घेतला होता तिच्या घरच्यांनी तिच्या वडिलांचं दुसरं लग्न केलं मोनिका तिच्या लग्नाच्या आधीच्या गोष्टी आठवत घरातली कामं उरकून घेत होती तिची आत्य विधवा होती आणि तिला मुलबाळ नव्हतं तिच्या आत्याचं सासर त्यांच्या घराच्या जवळच होत मोनिकाची सावत्र आई तिला नीट सांभाळत नव्हती म्हणून मग तिच्या आत्याने तिला दत्तक घ्यायचं ठरवलं तिने याबद्दल मोनिकाच्या वडिलांना सांगितलं तर त्यांना जणू हेच पाहिजे होत त्यांनी लगेच होकार दिला आत्याने तिला दत्तक घेतला आणि तिचं नाव ठेवलं मोनिका सावळ्या रंगाची नाकी डोळी छान असलेली मोनिका बघता बघता कधी मोठी झाली कळलेच नाही तिने आता तिचं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं होतं तिच्या आत्याने तिला प्रत्येक सुट्टीत शिलाई मेहंदी कुकिंग डान्स असे सगळे शिक्षण दिले होते तिचं म्हणणं होतं की प्रत्येक मुलीला हे सगळं आलंच पाहिजे कारण प्रत्येकाच्या सासरचे लोक आपल्या सुनेला बाहेर जॉब करू देतीलच असे नाही कधी कधी परिस्थिती अशी बनते की लग्नानंतर जॉब सोडावा लागतो त्यामुळे मुलींना संसार चालवण्यासाठी हुशार आणि समजूतदार बनायला पाहिजे मोनिकाला तो दिवस अजूनही आठवतो जेव्हा हो तिचे वडील तिच्या आत्याकडे आले होते आणि त्यांनी सांगितले की त्यांचे मित्र लीलाधरला त्यांच्या मुलाचं उमेशचं लग्न मोनिकाशी करायचं होतं उमेश इंजिनियर आहे आणि दुबईला जॉब करतो मग तिच्या आत्याला अजून काय पाहिजे होत मोठ्या घरातला मुलगा तोही इंजिनियर उमेशच्या समजताच तिने लगेच होकार दिला आत्याने मोनिकाला विचारले तर ती पहिल्यांदा लाजली आणि मग म्हणाली तुम्ही आणि बाबा माझ्यासाठी जे कराल ते चांगलंच कराल हे ऐकताच आत्याला खूप आनंद झाला मुलगा आणि मुलगीला एक एकमेकांना बघण्याचा विषय निघताच लीलाधर म्हणाले की उमेश माझा मुलगा आहे त्याच्यासाठी सर्व गुण संपन्न मुलगी मी पसंत केली आहे तो माझ्या शब्दाच्या बाहेर नाही तो दुबईवरून येतोय पहिल्या मुहूर्तावरच लग्न उरकून घेऊ मोनिकाला खूप आनंद झाला होता तिच्या गावातच तिचं लग्न होत होत त्यामुळे तिच्या आत्याचीही तिला काळजी घेता येईल तेवढ्यात सासूबाईच्या आवाजाने ती एकदम जुन्या आठवणीतून बाहेर आली सासू म्हणाली मोनिका आपल्या दोघांची जेवण घेऊन ये आपल्या वाटणीच जेवण आपल्यालाच खायचं आहे हे ऐकताच मोनिका म्हणाली हो आई आणते लगेच ती सासूला आई म्हणायची तोपर्यंत उमेश जेवण करून त्याच्या लहानपणीच्या मित्राला भेटायला त्याच्या घरी गेला होता सासूबाईंनी तिच्या सगळ्या नातेवाईकांना तिचा मुलगा आल्याची बातमी कळवली संध्याकाळ होता होता पाहुणे मित्रमंडळी येऊ लागले त्या रात्री उशिरापर्यंत मोनिका सगळ्यांसाठी चहा नाश्ता जेवण बनवत होती मध्ये मध्ये येऊन सासू तिला मदत करत होती सासू आपल्या सुनेची सगळ्या पाहुण्यांकडे स्तुती करत होती सगळे पाहुणे मंडळी गेल्यावर उमेश बेडवर आडवा झाला त्याला आठवलं की मागच्या वेळी वडिलांच्या मृत्यूवेळी आलो होतो तेव्हा पाहुण्यांनी घर अगदी भरलं होतं त्यामुळे मोनिकाशी नीट बोलता सुद्धा आलं नव्हतं आता त्यांच्या तीन खोल्यांच्या घरात ही खोली त्याची होती खोलित ले ले। उमेश आता त्या खोलीत भिंतीवर लावलेल्या मोनिकाचा फोटो बघू लागला हसत असलेली मोनिका कॉलेजच्या मध्ये असलेली मोनिका अशा बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने तिचे फोटो काढून लावले होते उमेशला ती आज खूप सुंदर दिसत होती त्याला अचानक त्याच्या वडिलांची आठवण झाली त्याच्या वडिलांनीच मोनिकाला पुढे शिकायला सांगितलं होतं आज त्याला त्यांची आठवण येऊन त्याचे डोळे भरून आले मोनिका कॉलेजमध्ये पहिली आली होती हे सुद्धा त्याच्या वडिलांनी त्याला पत्राद्वारे कळवले होते त्याच्या वडिलांना पत्र लिहायची भारी हौस त्यानंतर ते त्यांच्या मागे आता मोनिका त्याला पत्र लिहू लागली उमेशला आजही तो दिवस आठवतोय हो जेव्हा मोनिकाने पत्रात लिहिले होते की मी हे पत्र आईंनी सांगितले म्हणून लिहित आहे तिचं ते पत्र आणि तिचे ते मोत्यासारखे अक्षर बघून उमेश तिच्या अजूनच प्रेमात पडला होता त्याला मोनिकाला भेटायची ओढ लागली होती पण जेव्हा त्याला तिला भेटायला जायची उत्सुकता वाढायची तेव्हा एक प्रश्न त्याला सारखा खायला उठायचा तो म्हणजे मोनिका मला माफ करेल का असा विचार करता करता त्याला झोप कधी लागली ते कळलेच नाही तिकडे किचन मध्ये चटईवर झोपलेल्या मोनिकाला झोप लागतच नव्हती तिला आठवत होत जेव्हा ती लग्न करून नवरी बनून या घरात आली होती त्यावेळी लग्नाच्या पहिल्या रात्रीच ती घटना ती कधीच विसरू शकत नव्हती त्या रात्री तिने पदराच्या मागून बघितले की उमेश त्या खोलीत आला होता ती बेडवरून उठली आणि त्याच्या पाया पडली ते बघताच उमेश मागे सरकत म्हणाला की हे काय असं नको करू आजच्या युगात महिला पुरुष दोघे समान आहेत सगळ्यांना देवाने बनवले आहे तिच्या पती परमेश्वराच्या तोंडून हे शब्द ऐकून मोनिकाला आश्चर्य वाटले तेवढ्यात उमेशने तिच्या मोनिका खाली मान घालून आपल्या नवऱ्याच्या तोंडून अजून काहीतरी ऐकायची प्रतीक्षा करत होती पण उमेशला धक्का बसला होता तो तिच्याकडे रागाने बघत होता तो म्हणाला नो बॅक नो असे म्हणतच तो मागे सरकत तिथेच असलेल्या खुर्चीवर जाऊन बसला मोनिका हे ऐकून खूप घाबरली तिला काही समजत नव्हतं की अचानक उमेशला काय झालंय काही वेळानंतर तिने बघितले तर उमेश त्याची बॅग भरत होता त्याने त्याची महत्वाची कागदपत्रे डायर्या कपडे सगळे पॅक करू लागला मोनिकाला आता भरून आले होते तिच्या डोळ्यात पाणी आलं काय करू काय नको तिच्या मनात जणू वादळ उठलं होतं ती काही बोलायच्या आधीच उमेशने बॅग घेतली आणि तो बाहेर गेला सजवलेल्या बेडवर बसलेल्या मोनिकाचे डोळ्यातून अश्रूची धार लागली बाहेरच्या खोलीत दंगा चालू झाला होता उमेशचा काका त्याची समजूत काढत होता उमेशने त्याच्या वडिलांकडे दुबईला जायची परवानगी मागितली त्याच्या या अचानक जाण्याची बातमी ऐकताच उमेशचे वडील त्याच्यावर ओरडू वर लागले पण उमेशने त्याच्या जॉबचं कारण सांगितलं आणि तो निघून गेला त्याच्या अचानक जाण्याने मोनिकाचं मन छिन्न विछिन्न झालं होतं पण तिने कुणाला काहीही सांगितलं नाही अगदी तिच्या आत्याला देखील तिने काही सांगितलं नाही लग्न झाल्यावर एक वर्षभर उमेश तिकडे दुबईतच होता पण अचानक त्याला यावे लागले कारण त्याचे वडील हार्ट अटॅकने वारले आणि त्याला यावं लागलं त्यावेळी मोनिकाला खूप दुःख झाले कारण तिचे सासरे खूप समंजस होते आयुष्य कधी कुठे पलटेल काही सांगता येत नाही आता काय उमेश त्याच्यासोबत दुबईला घेऊन जायचं बोलत आहे काय करू असा विचार करता करताच तिला कधीच झोप हो लागली समजलंच नाही दुसऱ्या दिवशी मोनिका सकाळी लवकर उठली तिने सगळ्यात आधी तिच्या सासूला चहा दिला आणि त्यानंतर चहा घेऊन ती उमेश कडे गेली उमेश पेपर वाचत बसला होता तिने चहा टेबलवर ठेवला आणि ती निघाली तेवढ्यात उमेशने तिला हाक मारली मोनिका हे एकदाच तिचे पाय अचानक थबकले तो म्हणाला मला माहिती आहे तू माझ्या वर रागावली मला माफ कर मी फक्त रंग यामध्येच अडकून पडलो होतो तुझे चांगले गुण आता मला कळायला लागले आहेत उमेश आता भावनिक झाला होता रोहिणी रु, रु, तिच्या डोळ्यातले अश्रू पुसत त्याला म्हणाले की मी मोनिका तिच्या डोळ्यातले अश्रु पुसत त्याला म्हणाले की मी तर तुमच्यावर कधी नाराज नव्हते कधीच रागावले नव्हते असे म्हणत ती त्याच्या गळ्यात पडली उमेशला देखील त्यांचे अश्रू थांबवता येत नव्हते त्या दोघांना रडताना बघून त्याची आई देखील अश्रु पुसत तिथून निघून गेली काही दिवसांनी उमेश त्याच्या आई आणि बायकोला घेऊन दुबईला निघून गेला आज जाताना सावळ्या मोनिकाचा चेहरा एक वेगळीच चेहऱ्यावर एक वेगळी चमक होती जी बघून उमेशला फार आनंद झाला होता व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कथेसोबत थँक्यू धन्यवाद दोस्त